दुसरा.
किती वेळ झाला उभारलं?
आम्ही सकाळी 9 वाजल्यापासून थांबलात.
जेवण झालं का?
नाही नाही नाही.
जेवण नाही, पाणी सुद्धा नाही, काहीच नाही.
वरून पाऊस यायला, खाली पाणी आहे.
तरी पण उभारलात आम्ही.
कसं उभारला तुम्ही?
काम आहे म्हणून उभारलं.
उभारला आहे गरज म्हणून आम्ही उभारलात.
मावशी, सांगा.
कोण केस वडलेलं आहे, कोण पत्र वडलं आहे, तर कसं करायचं इथं थांबून? हां, झालं की.
मग मुख्यमंत्र्याला काय सांगणार आहोत?
काय म्हणावं आता, मला काय माहीत आहे.
मुख्यमंत्री.
आम्हाला 1 तारखेच्या आधीच कळाली होती योजना ही. आम्ही इथे 1 तारखेपासून थांबलोय. रोजचाच प्रॉब्लेम आहे सर्वे डाऊनचा, रोजच प्रॉब्लेम व्हायला लागलाय. सकाळी 9पासून थांबलोय, इथे जेवलं पण नाही, खाली पण चिखल झालाय मातीचा आणि वरून पाऊस येतोय. पावसामध्ये सगळे बायका थांबलेले आहेत ह्या फक्त योजनेसाठी म्हणून, आणि वरून मध्ये ना सर्वे डाऊन आहे असं म्हणतायत ते. आता ह्याचं काही ते सोल्युशन निघावं.
निघणार झालंय, आम्ही खूप वेळ झाला इथं थांबलोत.
मग ही योजना सक्सेस होते का नाही?
आ?
ही योजना सक्सेस होते का?
आता काय माहिती सक्सेस होते का नाही.
मग फॉर्मच तुमचा भरला नाही ना?
भरायला चालू आहेत फॉर्म भरायला.
किती वेळ झालं?
आम्ही 9:30 वाजल्यापासून थांबलो, आज उभारले नाहीत, गर्दी.
हाय इथं काय हे नाही, आपलं चालू आहे इथं काय हे होणार झालं.
आहे?
लाडक्या बहिणी, माझ्या लाडक्या बहिणीचे योजना. महिलाला जागा हो, पाऊस यायला जागा नाही उभा राहायला, परेशानी उठले. हे लहान लहान लेकरं आहेत, कुठं बसायचं, काय करायचं? इथं काही सुविधा नाही. तलाटे पिलाटे कुठं आहे, काय आहे, महिला व्हायचं नेट चालना झाले. आता हे 15 तारखेपर्यंतच हा म्हणाले. लोकांची धावपळ उठली आहे. कसं करायचं, काय करायचं, हे शासनाला कळायला पाहिजे. हे तात्काळात आमचं नियोजन घेतलं पाहिजे.
लाडक्या बहिणीचं काढायला.
काय काढायला?
उत्पन्नाचं.
उत्पन्नासाठी.
हा.
जेवण झालं का?
काहीच नाही माय, अंगुठ बाजारला काय कळणार.
मग आता ते बंद आहे की ती वेबसाईट? वेबसाईट बंद आहे की?
नाही का चालू?
चालू नाही, बंद आहे. मग आता काय करणार?
थांबावं लागेल थोडा वेळ अजून, पर्यायच नाही चार.